नमस्कार. आज आपल्या समेत आहेत मंडणगड नगरपंचायतीचे नगरसेवक आणि गटनेते विनोदजी जाधव. तर आपण काल पाहिला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या हायस्कूलमध्ये जे पोषण आहारा मधून जे काही प्रकार घडलेले आहेत त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
प्रथमतः मी आपण याबाबत आवाज उठवलात त्याबरोबर दैनिक सूर्योदयचे आणि संघर्ष समिती आणि पालक या सर्वांचं मी कौतुक करेन, अभिनंदन करेन की त्यांनी हा विषय बाहेर काढला. खरंच हा निंदनीय प्रकार आहे. मुलांच्या जीविताशी खेळण्याचा हा प्रकार अतिशय निंदनीय आहे. याबाबत आम्ही नक्कीच शहर शिवसेना, तालुका शिवसेना आणि पूर्ण युवा सेना आम्ही याची गंभीर दखल घेऊन याच्यावर आवाज उठवणार. मला आणखीन काही गोष्टीबाबत काही उजेडात आणायचे आहेत, कारण गेल्याच काही दिवसापूर्वी या आंबेडकर हायस्कूलच्या एका इमारतीला आग लागली होती आणि नशीब ती आग रात्री लागली होती. तीच आग जर दिवसा लागली असती तर मोठा अनर्थ घडला असता, कदाचित जीवितहानी देखील झाली असती. ती वेळीच आम्ही आग आवरली. मला स्वतः समजलं 1-1:30 वाजता आणि स्वतः आम्ही जाऊन ती आग विझवली. अशा अशा प्रकारच्या अनेक त्या ठिकाणी त्रुटी आहेत. खूप मोठी शाळा आहे, तालुक्यातील सर्वात मोठी शाळा म्हणून या शाळेकडे पाहतात. 1700 ते 1800 विद्यार्थी या ठिकाणी शिकतात. लहान मुलांसाठी शौचालयाची जी व्यवस्था आहे ती देखील अतिशय गंभीर आहे. तिचे शौचालयाचे दरवाजे नादुरुस्त आहेत. एका दिवस तिचे देखील दरवाजा एखाद्या मुलावरती, लहान बालकावरती पडेल आणि गंभीर अपघात होईल. त्यामुळे या याची देखील संस्था चालकांनी गंभीर दखल घ्यावी. मी वेळोवेळी याबाबत संस्था चालकांना आवाहन केलेलं आहे, विनंती केलेली आहे आणि येत्या काही दिवसात जर याच्यात काही बदल घडला नाही तर आम्ही शहर शिवसेना, युवा सेना याबाबत जनआंदोलन उभारणार.
ओके, धन्यवाद. नमस्कार. काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूलमध्ये जो काय पोषण आहाराबद्दल जो काय विषय झालेला आहे आणि त्याबद्दल तो विषय आज तालुक्यामध्ये गाजत आहे, तर आपण काय प्रतिक्रिया द्याल? आज आपल्यासमोर आहेत आदेश भाऊ मर्चंडे, नगरसेवक, मंडणगड नगरपंचायत. तर आपण काय सांगाल, आपली काय प्रतिक्रिया असेल?
काल आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि मंडणगड तालुका संघर्ष समितीच्या माध्यमातून मंडणगडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल या ठिकाणी पोषण आहाराच्या बनवण्याच्या ठिकाणी आपण जो आपला व्हिडिओ दाखवला आणि तो व्हिडिओ आम्ही पाहिला, जी काय परिस्थिती पाहिली ती खरोखर निंदनीय आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल मंडणगडमध्ये जे आहे त्याच्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून अंतर्गत कलहाने जे वाद समोर येतात त्यातून त्या हायस्कूलच्या नावाचं आणि संबंधित शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार हा कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून जो समोर आलेला आहे, त्यामुळे तालुक्यामध्ये फार संताप निर्माण झालेला आहे. आणि व्यवस्थापन या सगळ्या प्रकाराबाबतीत जी उडवाउडवीची उत्तरं देत आहेत ते आपली जबाबदारी ढकलण्याचं काम करत आहेत. आणि ह्या गोष्टीला सुद्धा मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या ठिकाणी निषेध करतो. कारण हायस्कूलमध्ये गेल्या अनेक वर्षापासून जो अनाधुंदी कारभार चालू आहे त्यातला हा प्रकार आज उघडीस आलेला आहे. याही अगोदर पोषण आहाराचं येणारं साहित्य, धान्य त्याच्या बाबतीत सुद्धा अनेक वेळा अनेक लोकांनी या जागृत नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या. ज्या अनुदानित तुकड्या ह्या हायस्कूलमध्ये कॉलेजच्या आहेत त्या कॉलेजच्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांकडून फीची लुबाडणूक केली जाते. शासनाने दिलेल्या निकषानुसार, निर्देशानुसार शासन निर्णयाच्या विरोधात जाऊन विद्यार्थ्यांकडून, पालकांकडून या ठिकाणी फीची वसुली करण्याचं काम इथले काही शिक्षक करत आहेत. आणि जेव्हा जेव्हा आमच्यासारखे अनेक संघटना असतील, मग राजकीय असतील, सामाजिक असतील, इथले ज्येष्ठ या ठिकाणी जागरूक नागरिक असतील, हे या संदर्भात तिथे गेल्यानंतर संबंधित खुर्चीवरचे मुख्याध्यापक आहेत ते बेजबाबदारपणे नागरिकांशी बोलताना आम्ही पाहिलेलं आहे. आणि मग असं असताना शौचालयाची दुरावस्था, त्या शौचालयामध्ये विद्यार्थिनी आहेत, तिथल्या मुली आहेत, त्यांच्यासाठी ज्या आवश्यक काळजी घेण्याची गरज आहे अशा प्रकारची तिथे कुठल्याही प्रकारची सुविधा उपलब्ध नसल्याचे काल आपल्या माध्यमातून संघर्ष समितीने घेतलेल्या पुढाकारातून हे निदर्शनास आलेलं आहे. शौचालयाच्याच ठिकाणी पोषण आहार आणि पोषण आहारासाठी वापरले जाणारे तांदूळ असेल, कोथिंबीर असेल, टोमॅटो, जे जे काही धान्य स्वरूपात आहे ते त्या ठिकाणी जे पडलं होतं ते कुजलेल्या परिस्थितीमध्ये आम्ही काल पाहिलं. मग तिथे पाली असतील, झुरळं असतील आणि अशा प्रकारचे कीटकनाशके त्या धान्यावरती बसून ते जे पोषण आहार बनवण्याची जी प्रक्रिया आहे ते कशा पद्धतीचं होत असेल याची आपण विचार न केलेलाच बरा. आणि म्हणून येत्या काही दिवसामध्ये ह्या सगळ्याच गोष्टींविषयी मंडणगड तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन केलं जाणार आहे. कारण आपण नुकतंच पाहताय, नाव शाळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं जरी आहे असलं तरी त्या ठिकाणी दर्शनी भागाची जो गेट आहे, एंट्रन्स आहे, जो प्रवेशद्वार आहे, त्याचे कमानीच्या तुम्ही जर पद्धती पाहिल्यात तर त्याच्यात सुद्धा फार मोठी तफावत दिसत आहे. आम्ही ह्याविषयी तोंडी स्वरूपात एकदा मुख्याध्यापक भेटलेलो आहोत, परंतु मुख्याध्यापक हे फक्त मर्जी सांभाळण्याचं काम त्या खुर्चीपासून करत आहेत असा आमचा ठाम या ठिकाणी त्यांच्यावर आरोप आहे. आणि म्हणून मग प्रवेशद्वाराची कमान असेल, बाबासाहेबांच्या नावाचा वापर केवळ पैसे जमा करण्यासाठी करतात की काय, अशा प्रकारचा प्रश्न ह्या तालुका वासियांमध्ये निर्माण झालेला आहे. आणि ह्या सगळ्या विषयावर लवकरात लवकर मंडणगड तालुका आरपीआयच्या वतीने जनआंदोलन उभं केलं जाईल आणि आपल्याला ह्यासोबत घेतलं जाईल. आपण आपल्या माध्यमातून काल जो प्रकार उघडीस आणला त्याबद्दल आपल्या चॅनलचे आणि मंडणगड तालुका संघर्ष समितीच्या मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण आपण त्यामुळे पुढाकार घेतल्यामुळे ह्या गोष्टी बऱ्याचशा बाहेर आलेल्या आहेत. आणि म्हणून मी तालुकावासियांना विनंती करतो की या हायस्कूलमध्ये जो अनाधुंदी कारभार चालू आहे त्या कारभाराविरोधात तालुक्याने एकवटलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने मंडणगडामध्ये एक चांगलं शिक्षण या शाळेच्या मध्ये निर्माण होईल यासाठी आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.
नमस्कार, दैनिक सूर्योदय लाईव्हमध्ये आपले स्वागत.
नमस्कार.
काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी जे काही चुकीच्या पद्धतीने जे काही चाललं होतं ते काल आपण पाहिलं असेल. त्या प्रकारे जो त्यांच्यावरती कारवाई होणारच आहे, पण आपण मंडणगड वासीय म्हणून त्या गोष्टीकडे कसे पाहता?
कसं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल हे मंडणगडमध्ये आज जवळजवळ 40 ते 50 वर्ष कार्यरत आहे आणि हे हायस्कूल कार्यरत असताना या ठिकाणी या मंडणगड तालुक्यातून बरीचशी लोक चांगल्या पदावर आहेत, चांगल्या पदावर शिकून गेल्यानंतर चांगल्या पदावर कार्यरत आहेत, काम करत आहेत. अशा अवस्थेत अशी शाळा एक चांगली नावारूपाला आलेली असताना या शाळेमध्ये असे प्रकार घडणे म्हणजे हे तालुक्यावासियांना थोडंसं लाछनास्पद आहे असं मला तरी वाटतंय. कारण महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही संस्था मंडणगड तालुका विकास मंडळ F 1428 Mumbai या संस्थेचं हे ढसाळ कारभार जवळजवळ गेली आज 25 वर्ष सुरू आहे. जवळजवळ 2010 पासून 2005 पासून या मुळात या संस्थेचं चेंज रिपोर्टच झालेलं नाही आणि तिथपासून त्याच्या अगोदरपासून इथे सर्वे सर्वा म्हणजे विनोद दळवी हे जवळजवळ आज जवळ 25 ते 30 वर्ष सेक्रेटरी, ते स्वतः सेक्रेटरी पण तेच आहेत आणि सगळ्या गोष्टी तेच करत आहेत. महत्वाची गोष्ट म्हणजे इथले या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय भाईसाहेब जगताप हे होते. हे आदरणीय भाईसाहेब जगताप असताना सुद्धा त्यांच्या कारकिर्दीमध्ये या शाळेचं एक चांगल्या प्रकारे शाळेचं नूतनीकरण व्हायला हवं होतं आणि चांगल्या प्रकारे शाळा नावारूपाला यायला होती. कारण का ते भाई जगताप हे सुद्धा त्या डॉक्टर बाबासाहेब आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव आंबडवे या गावाच्या शेजारच्या आणि त्या ग्रामपंचायतच्या हद्दीतलेच एक तिथले ते स्थानिक भाई जगताप आहेत आणि तिथले ते विद्यार्थी आहेत, त्या शाळेचे विद्यार्थी आहेत, या शाळेचे विद्यार्थी आहेत. असे असताना त्यांच्या ह्याच्यामध्ये सुद्धा या गोष्टी घडतात आणि ते स्वतः अध्यक्ष असताना मुळात पहिली गोष्ट म्हणजे या संस्थेचं अजिबात शाळेकडे लक्ष नाही, प्रशासनाकडे लक्ष नाही आणि प्रशासनाला हे संस्थेचे पदाधिकारी आहेत ते चुकीचे काम करायला होतं असं मला म्हणायचं आहे. कारण त्यांना पाठीशी घातलं जात आहे, त्यात कर्मचाऱ्यांची चुकी काही नाही. जर मुळात पहिली गोष्ट संस्था जर चांगली मजबूत असेल, संस्थेचं या प्रशासकीय लोकांना चांगला अंकुश असेल तर कुठली गोष्ट मुलांना चांगल्या प्रकारच्या सुखसुविधा मिळू शकतील. त्याच्यानंतर इथं आता कालचा जो प्रकार झाला, तांदूळामध्ये अळी सापडल्या. आता हे आत्ताच नाही, हे पूर्वीपासून असं चाललेलं आहे. पूर्वी तर वेगवेगळे ठेकेदार नेमले जात होते. आता मला वाटतं माझ्या हिशोबाने ठेकेदार मुळात नाहीच आहेत. आता ते नेमकं काय ते सुद्धा ते स्पष्ट करू शकले नाही की नेमकं कोणाकडे आपण काम दिलेलं आहे पोषण आहाराचं. पोषण आहार हा हा ज्वलंत प्रश्न आहे. हा पोषण आहारासारखा प्रश्न हा विद्यार्थ्यांच्या तुम्ही जीवाशी खेळताय. कारण का तांदळामध्ये अळी, खडे आणि स्वच्छता अजिबात कुठल्याही बाथरूमची स्वच्छता नाही मुलींसाठी नाही. आणि शासन आता बेलापूरला प्रकार घडला, त्याच्यानंतर असा राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अशा मुलींच्या असुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि असा असुरक्षित निर्माण प्रश्न झालेला असताना मंडणगडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या ठिकाणी अशा प्रकारचं सगळ्या गोष्टी होणं म्हणजे हे मंडणगडवासियांना लाजवण्यासारखं आहे. आणि प्रशासनाचं कोणत्याही बाबतीत लक्ष नसल्या कारणाने प्रशासन सुद्धा इथे कुठेतरी कमी पडतंय असं मला म्हणायचं आहे.
नमस्कार. आज आपण काल जे काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या हायस्कूलमध्ये जे काही विषय झालेले आहेत हे आपल्याला सर्वांना समजलेले आहेत, तर हे तुम्ही कशा पद्धतीने पाहतात?
नमस्कार, मी प्रवीण जाधव, मंडणगड नगरपंचायतचा माजी स्वीकृत नगरसेवक, तसंच या शाळेचा माजी विद्यार्थी. ही खरोखर घटना झाली आहे, घटना ही खूप खूप निंदनीय आहे. कारण बाबासाहेब आंबेडकर नावाच्या हायस्कूलमध्ये अशी घटना घडणे खूप दुर्दैव आहे आणि त्या बाबासाहेबांच्या नावाला कुठेतरी एक काळीमा फासल्यासारखं होतंय. कारण ह्यांना वेळोवेळी आपण समज देऊन, प्रत्यक्ष मी स्वतः त्या दिवशी कॉम्प्युटरचं जेव्हा तिथे ते जाळलं किंवा हे झालं होतं प्रकार, त्यावेळेस मी स्वतः गेलो होतो आणि त्यावेळेस त्यांचे संचालक रमेश दळवी, मांढरे हे सगळे असताना सुद्धा मी त्यांना काही गोष्टी सांगितल्या होत्या की तुमचं हे स्वयंपाकघर किंवा ते असणारं बाथरूम ह्यांच्याबद्दल आपण जे काही हे करताय ते लवकरात लवकर करून त्या मुलांना व्यवस्थित सुखसुविधा द्या, कारण ह्यांच्यामुळं शाळेचं नाव कुठेतरी बदनाम होतोय. एवढं सांगून सुद्धा त्यांनी कुठलंही लक्ष दिलेलं नाही. मुळात या संस्थेचे जे संचालकच आहेत तेच त्यांच्यावरच कुठेतरी आता हे, कारण हे कुठेतरी अधिकृतच नाहीत असंच झालेलं आहे. कारण ह्यांचं असं झालंय 2005 पासून ह्या संस्थेचं, मी सुद्धा सभासद एक आहे, पण 2005 पासून ह्या संस्थेचं चेंज रिपोर्ट झालेले नाहीत मुळात, त्यामुळे ही संस्था बरखास्त झाल्यासारखी आहे. आणि हे सचिव विनोद दळवी हे तिथं राज आज चालवत आहेत. हे चालवत असताना त्यांच्या मनमानी कारभाराबद्दल आणि त्यांना सहकार्य करणारे आबा गांधी आणि ह्यांनी हे केल्यामुळे हे सगळं होतं. आज वॉल कंपाऊंड बांधताय, बाकीच्या सुखसोयी तुम्ही करताय आणि मुलांना बाथरूम किंवा ह्या ज्या सुखसोयी ह्या तुम्ही देऊ शकत नाही, म्हणजे किती खेदाची गोष्ट आहे. ह्याच्यामुळं असं वाटतंय की हे ह्यांच्या फक्त सुखसोयीसाठी हे चाललेलं सगळं राजकारण आहे आणि करतायत हे मुलांचं किंवा ह्यांचं ह्यांना काहीच पडलेलं नाही.
येणारे म्हणजे जी काय निधी आहे किंवा मुलांमधून जे डोनेशन म्हणून हे घेतायत ह्याचा हे गैरवापर करतायत आणि शाळेमध्ये खरोखर त्या डोनेशन मधून मुलांना ज्या सुखसोयी ज्या मिळायला पाहिजे होत्या ह्या मिळत नाही. आज इमारतीचा विषय आहे, काय ते इमारतीचे आज वर बघितलं तर वरून कधी कौल खाली पडते अशी परिस्थिती आहे. त्यामुळे खरोखर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या चुकीच्या गोष्टी होत आहेत आणि ह्या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी सरकारने सुद्धा ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. भाई जगतापच्या नावावर हे सगळं चालतंय. ज्या भाई आज समतायत ते सगळं सांगतात की भाई जगताप ह्या मंडळाचे अध्यक्ष आहेत. आज एवढे मोठे पदाधिकारी किंवा एवढे मोठे काँग्रेसचे नेते ह्यांच्या ज्या शाळेमध्ये जर अशा घटना घडत असतील तर कुठेतरी ह्या खेदाच्या गोष्टी आहे आणि आम्हाला मंडणगड वासियांना लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि ह्यांच्यामुळं आज मंडणगड वासियांची मान खाली होते, तरी सुद्धा ह्यांच्यावर व ह्यांच्या असणाऱ्या कमिटी तसंच मुख्याध्यापकांवर योग्य ती कारवाई झाली पाहिजे असं मी माझ्या वतीने सांगतोय, तसंच आमच्या ग्रामस्थांच्या वतीने सुद्धा सांगतोय की ह्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे.
आज आपल्या समेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या शाळेचे विद्यार्थ्यांचे पालक म्हणून आपण काय सांगाल की जो काल तुम्ही विषय बघितलात, आंबेडकर हायस्कूलमध्ये जो काही विषय झालेला आहे बाबासाहेबांच्या हायस्कूलमध्ये, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी प्रथम माझं नाव सांगतो. मी समीर पुंडलिक सावंत. सध्या मी राहतो मंडणगडमध्येच, पण मी मुक्कामी माझं मूळ गाव निगडी आहे, पण माझे पाल्य ह्या आंबेडकर हायस्कूलमध्ये शिकतात. काल आम्ही ही न्यूज बघितली तर अक्षरशः ते वाईटच आहे. त्याच्यावरती एकदम गचाल कारभार यांचा चाललेला आहे. त्याच्यावरती काहीतरी ठोस निर्णय घेण्यासाठी जे दक्ष आपले कमिटीने काल जे पाऊल उचलले आहेत त्याच्यावरती कार्यवाही ही झालीच पाहिजे. कारण जे कार्य इथे चाललेले आहे ते स्वतःचं राजकारण करत आहेत, ते स्वतःचे काहीतरी पोळी बाजून घेत आहे आणि आम्हाला बाकीच्यांना वेठीस धरत आहेत. जो काय कालचा ज्यांनी ते हायस्कूलला जाऊन जो प्रकार उघडकीस आणलाय तो खरोखरच घाणेरडा आहे आणि बेकार आहे. आता माझी विद्यार्थिनी इथे आंबेडकर हायस्कूलला शिकत आहे आणि जे आता हे फीच्या नावाने जे पैसे घेत आहेत, ठीक आहे, घेतात ते ठीक आहे, आम्ही द्यायला तयार आणि दिलेले सुद्धा आहेत, पण त्याच्याबद्दल आम्हाला जी तिथे सुखसोयी जे विद्यार्थ्यांना पाहिजे ते अक्षरशः काही मिळत नाही. आता जर हायस्कूलला कॉलेजला गेलं तर निदान जे बारे लावलेले आहेत, विंडो आहेत, त्यांना सुद्धा कागद सुद्धा लावलेले नाहीत. मच्छर एवढ्या प्रमाणात येते, वरती बघितलं तर कौलं सुद्धा खाली पडतील विद्यार्थ्यांच्या डोक्यावरती. हा, आणि हे सर्व कार्यक्रम करायचे सोडून ह्यांनी हे वॉल कंपाऊंड घातलेले आहेत, हे दुसरे काय कार्यक्रम करतायत, विनाकारण ते पैसा वेस्टेज घालत आहेत. त्याच्यावरती जे आता हे दक्षता कमिटीने जे पावले उचलले आहेत ते योग्य आहेत. मी त्यांच्या पाठीशी पालक म्हणून उभा आहे.
ओके, धन्यवाद.